नमस्कार मित्र मैत्रिणींनो, हिंदू धर्मात वास्तूला खूप महत्त्व दिले गेले आहे. जेव्हा घराचा प्रश्न येतो तेव्हा वास्तूकडे लक्ष देणे अधिक महत्त्वाचे बनते. घराशी संबंधित अनेक वास्तुदोष असतात. याकडे दुर्लक्ष केल्यास नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करू लागते. या नकारात्मक ऊर्जा तुमच्या घरात अशांतता, आर्थिक संकट, रोग आणि दुःख यांना आमंत्रण देऊ शकतात. आपण या नकारात्मक ऊर्जा पाहू शकत नाही, परंतु आपण त्या चांगल्या प्रकारे अनुभवू शकता. जर तुम्हाला वाटत असेल की तुमच्या घरात नकारात्मक ऊर्जा तुम्हाला त्रास देत आहे, तर तुम्ही काही सोप्या गोष्टींचा अवलंब करून त्यांना तुमच्या घरातून दूर करू शकता. चला जाणून घेऊया घरातील वास्तू दोष दूर करण्यासाठी कोणते उपाय अवलंबले पाहिजे. सूर्यप्रकाशाच्या सकारात्मक ऊर्जेचा फायदा घ्या. खोलीत नैसर्गिक प्रकाश येण्यासाठी पडदे उघडा. तुमच्या घरातील नकारात्मक ऊर्जा काढून टाकण्याचा सर्वात सोपा मार्ग म्हणजे खिडक्या उघड्या ठेवणे. राग आणि तणाव ही घरातील नकारात्मक ऊर्जेची काही लक्षणे आहे. घर स्वच्छ करण्यासाठी ताजी हवा आणि नकारात्मक ऊर्जा बाहेर येऊ द्या. भरपूर नैसर्गिक सूर्यप्रकाश नैराश्याची लक्षणे सुधारू शकतो आणि मनस्थिती सुधारू शकतो. पाण्याच्या योग्य वापराने घरात पसरलेली नकारात्मक ऊर्जा दूर केली जाऊ शकते. पाणी एका भांड्यात भरून 4 ते 5 तास सूर्यप्रकाशात ठेवा. यानंतर आपल्या आवडत्या देव किंवा देवीचे नाव घ्या आणि आंब्याच्या किंवा अशोकाच्या पानांच्या मदतीने ते पाणी घराच्या प्रत्येक कोपऱ्यात शिंपडा. आपण सामान्य पाण्याऐवजी गंगा जल देखील वापरू शकता. घरात दररोज सकाळी आणि संध्याकाळी अगरबत्ती लावावी. खूप अगरबत्ती जाळण्याची जरूरत नाही. एक अगरबत्ती लावा आणि तुमची आवडती देवता किंवा देवी जे काही असेल त्या नावाचा किंवा मंत्राचा काही काळ जप करा. ती धूप घरभर फिरवा. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होईल. जेवणात चव आणि आरोग्यास लाभ देण्याबरोबरच मीठ घरातील वास्तुदोषही दूर करते. संध्याकाळी घराच्या प्रत्येक कोपऱ्यात मीठ ठेवा. दुसऱ्या दिवशी सकाळी ते मीठ घराबाहेर फेकून द्या. देवाच्या मंदिरातील घंटा देखील घरातील नकारात्मक ऊर्जा काढून टाकते. यासाठी सकाळी आणि संध्याकाळी देवाची पूजा करताना काही वेळ घंटा वाजवावी. त्याचा गोड आवाज मन शांत करतो आणि घरात आनंद पसरतो. वास्तुशास्त्रात शंखाचेही विशेष महत्त्व आहे. नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी शंख वाजवणे देखील चांगले मानले जाते. शंखात पाणी भरून घरात शिंपडा.
तसेच शंख फक्त मंदिरातच ठेवावा, कारण त्यात भगवान लक्ष्मीचा वास आहे. जर तुम्हाला घरामध्ये आर्थिक समस्यांचा सामना करावा लागत असेल तर शंख घरात ठेवल्याने ते कमी होण्यास सुरुवात होते. जर तुम्ही अशा घरात राहणार असाल जिथे कोणी आधी राहत असेल तर तिथे राहण्यापूर्वी घराची साफसफाई करा आणि तिथे राहण्यापूर्वी कापूर जाळावा. असे केल्याने त्या घरात काही नकारात्मक ऊर्जा असेल तर ती दूर होते. घराच्या खिडक्यांनाही भौतिकदृष्ट्या महत्त्व आहे. तुम्ही दररोज सकाळी आणि संध्याकाळी किमान 20 मिनिटे तुमच्या घराच्या खिडक्या उघडल्या पाहिजे. यामुळे घरामध्ये नकारात्मक ऊर्जा असेल तर ती निघून जाईल. सुगंधित मेणबत्त्या आणि आवश्यक तेले जाळणे देखील नकारात्मक ऊर्जा काढून टाकण्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावते. संत्र्याचा वास सकारात्मक गोष्टींचे प्रतीक आहे आणि मूड उंचावण्यास मदत करतो. संत्र्याच्या तेलाचे काही थेंब पाण्यात मिसळून ते घरामध्ये शिंपडा. घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होईल. कोणत्याही ठिकाणाहून नकारात्मक ऊर्जा काढून टाकण्यासाठी आरसा खूप उपयुक्त आहे आणि त्याचा योग्य वापर केल्यास त्या ठिकाणची सकारात्मक ऊर्जा दुप्पट होऊ शकते. समोरच्या भिंतीवर बहिर्मुख आरसा लावा, यामुळे नकारात्मक ऊर्जा दूर होण्यास खूप मदत होईल. दोन आरसे कधीही समोरासमोर ठेवू नका, कारण यामुळे नकारात्मक ऊर्जा निर्माण होऊ शकते. बेडरूममध्ये आरसा लावताना लक्षात ठेवा की बेडवर झोपलेल्या व्यक्तीची प्रतिमा आरशात दिसू नये. घरातील देवाच्या मंदिरात दररोज सकाळी आणि संध्याकाळी तुपाचा दिवा लावावा. यामुळे तुमच्या जीवनात प्रकाश तर पसरतोच, पण दिव्याच्या प्रकाशामुळे तुमच्यामध्ये सकारात्मक विचारही निर्माण होण्यास मदत होते. याशिवाय राहुकेतू ग्रहही शांत होण्यास मदत होते. यामुळे तुमच्या आयुष्यातील गोंधळ शांत होतो. झाडे हवेतील विषारी पदार्थ शोषून घेतात, नकारात्मक ऊर्जा काढून टाकण्यास मदत करतात आणि घरात सकारात्मक ऊर्जा, शांती आणि आनंद आणतात. वास्तुशास्त्रानुसार तुळशीचे रोप घराच्या उत्तर किंवा उत्तर-पूर्व ईशान्य दिशेला ठेवा, कारण ते सर्व प्रकारची नकारात्मक ऊर्जा दूर करून घरात चांगली ऊर्जा आणण्यास मदत करते. रसाने भरलेली वनस्पती कोरफड देखील दुर्दैव आणि नकारात्मक ऊर्जा दूर करते आणि हवा शुद्ध करण्यासाठी देखील ओळखली जाते. जास्मिन वनस्पती चांगली ऊर्जा आकर्षित करते आणि नातेसंबंध मजबूत करण्यास मदत करते. तसेच मनी प्लांट, पीस लिली आणि स्पायडर प्लांट यांसारख्या वनस्पती घरात आनंद आणतात आणि चांगल्या भावना जागृत करून वाईट भावना दूर करतात. धन्यवाद.